सरळ सेवा भरती निघालेली आहे. यामध्ये तुम्ही जर 10वी पास असाल तर तुम्ही या पदांसाठी अर्ज करू शकता. एकूण जी पदे आहेत ती 86 पदे आहेत. वेगवेगळ्या 86 पदांसाठी ही भरती होणार आहे. गट ड चं पद आहे. तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे, कोणती पदे आहेत, त्याचबरोबर तुम्हाला पेमेंट किती मिळणार आहे, त्याचबरोबर शैक्षणिक पात्रता, या सर्वच्या सर्व डिटेल्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि तुमच्या फॅमिलीमध्ये किंवा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये जर कोणी स्पर्धा परीक्षेची तयारी करत असेल तर त्यांच्याशी हा व्हिडिओ नक्की शेअर करा. 10वीच्या बेसिसवर तुम्हाला या पदासाठी अर्ज करता येणार आहे. तर चला, कोणती पदे आहेत आणि त्यासाठी क्रायटेरिया काय आहे ते संपूर्ण डिटेल्स आपण पाहूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. तर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय विष्णुपुरी नांदेड या ठिकाणी होत आहे. यामध्ये जी पदे आहेत ते आपण पदे पहिल्यांदा पाहूया. यामध्ये एकूण दोन प्रकारची पदे आहेत. त्यामध्ये गट ड वर्ग 4चे सर्व संवर्गातील पदे आहेत ते डिटेल्समध्ये आपण पाहूया आणि कोणत्या पदासाठी किती जागा आहेत ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर दुसरं जे पद आहे ते आहे गट ड मधीलच आहे, वर्ग 4चं प्रयोगशाळा परिचर असं या पदाचं नाव आहे. याचा जो विभाग आहे तो आहे शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नांदेड येथील ही भरती होत आहे. यामधील पहिलं जे गट ड चं जे पद आहे त्यामध्ये जे तुम्हाला पेमेंट बसणार आहे ते 15,000 ते 47,600, त्याचबरोबर अधिक महागाई भत्ते आणि नियमाप्रमाणे जे इतर देय भत्ते आहेत ते सर्वच्या सर्व तुम्हाला भेटणार आहेत. आणि त्यानंतर प्रयोगशाळा परिचर हे सुद्धा गट ड चं पद आहे, पण याला पेमेंट जे आहे ते जास्त आहे. तुम्हाला एकूण 19,900 ते 63,200 प्लस महागाई भत्ते आणि देय भत्ते जे इतर आहेत ते सर्व मिळून तुम्हाला पेमेंट बसणार आहे. आणि यासाठी एकूण जी पदे आहेत ते प्रयोगशाळा परिचयासाठी 17 पदे आहेत आणि बाकीचे ग्रुप डीचे जी पदे आहेत त्यामध्ये 69 पदांसाठी ही भरती होत आहे. अशा प्रकारे टोटल 86 पदांसाठी ही भरती राबवली जात आहे. आता यामध्ये महत्त्वाचं म्हणजे तुमची शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, तर तुम्ही इथं पाहू शकता 24/5/2025 रोजी तुम्हाला शैक्षणिक पात्रता मागितलेली आहे. यामध्ये तुम्हाला जर तुम्ही 10वी पास असाल तर तुम्ही या पदांसाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर स्वच्छक हे पद आहे त्यामध्ये तुम्ही फक्त 7वी पास असेल तर तुम्ही या पदांसाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे, हा क्रायटेरिया आहे. एक्झामसाठी फक्त तुम्ही 10वी पास असाल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. 7वी पास असेल तर तुम्ही स्वच्छक हे पद आहे त्या पदासाठी सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. त्यानुसार बाकी जे माजी सैनिक आहेत किंवा इतर जे कास्टनुसार शैक्षणिक पात्रता जे आहेत ते तुम्हाला सूट देण्यात आलेले आहे. आता यामध्ये वयोमर्यादा आपण जर पाहिली तर ओपनसाठी तुम्ही 18 वर्ष ते 38 वर्षादरम्यान तुमचं वय असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. आणि जे मागासवर्गीय उमेदवार आहेत ते 18 वर्ष ते 43 वर्षादरम्यान तुमचं वय असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता.
त्याचबरोबर पदवीधारक अंशकालीन उमेदवार आहेत त्यांनासुद्धा आरक्षण आहे. त्याचबरोबर कास्टनुसार जे बाकीचे एक्झाम जे क्रायटेरिया शासनाने दिलेला आहे त्याप्रमाणे तुम्हाला आरक्षण इथं मिळणार आहे. संपूर्ण डिटेल्स तुम्ही वाचून घेऊ शकता. तुम्हाला याची PDF हवी असेल तर तुम्ही आपले व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, तिथे तुम्हाला याची PDF मिळेल. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये परीक्षेचं स्वरूप जे असणार आहे ते तुम्ही तर पहा. प्रत्येक विषयासाठी 25 प्रश्न असणार आहेत आणि 50 गुण असणार आहेत. म्हणजे मराठीचे 25 प्रश्न आहेत, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी आणि अंकगणित यासाठी तुम्हाला प्रत्येकी 25 प्रश्न येणार आहेत. एकूण 100 प्रश्नांची एक्झाम होणार आहे आणि 200 गुणांसाठी ही एक्झाम असेल. यासाठी तुम्हाला 120 मिनिट म्हणजेच 2 तास तुम्हाला ही वेळ मिळणार आहे. ही तुमची एक्झाम जी आहे ती CBT होणार आहे. ऑनलाईन प्रकारे तुमची कॉम्प्युटरवर एक्झाम होणार आहे. ही सर्वचे सर्व परीक्षेचे स्वरूप वगैरे इथं दिलेलं आहे. यासाठी परीक्षा शुल्क जे आहे ते गट ड वर्ग 4 समकक्ष जे पदे आहेत त्यामध्ये खुला प्रवर्गासाठी 1000 रुपये एवढी परीक्षा फी असणार आहे आणि राखीव प्रवर्ग म्हणजेच मागासवर्गीय आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल जे घटक आहेत त्यांच्यासाठी 900 रुपये एवढी एक्झाम फी असणार आहे. त्याचबरोबर तुम्ही जर माजी सैनिक असाल तर तुमच्यासाठी कोणतंही परीक्षा शुल्क आकारलं जाणार आहे नाही, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. आता फॉर्म भरण्याचे ज्या महत्त्वाच्या डेट्स आहेत ते आपण पाहूया. तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी 26/4/2025 पासून ते 16/5/2025, 26 तारखेला संध्याकाळी 5 वाजल्यापासून तुमचे फॉर्म स्टार्ट होतील आणि 16 तारखेपर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचे आहेत. रात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला असणार आहे. तुमच्या परीक्षेचा दिनांक आणि कालावधी जो ही वेबसाईट दिलेली आहे, या वेबसाईटवर तुम्हाला वेळोवेळी प्रसिद्धी होईल. त्याचबरोबर आपण आपल्या चॅनलवर सुद्धा तुम्हाला अपडेट देणार आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. यामध्ये आता आपण कोणकोणती पदे आहेत ते पाहूया. यामध्ये OT servant म्हणजे ऑपरेशन थिएटर सर्वंट, तर तुम्ही वॅकन्सी जी आहे ते तुम्ही पुढं पाहून घेऊ शकता. सर्वच्या सर्व ग्रुप डीची पदे आहेत. त्यानंतर बार्बर आहे, टेलर, धोबी, स्ट्रेचर बियरर, त्याचबरोबर laboratory servant, cook, cook assistant, X-ray servant आहे. त्यानंतर कॅज्युअलिटी सर्वंट आहे, डिस्पेन्सरी सर्वंट आहे. त्याचबरोबर सर्वात जास्त पदे जर म्हणलं तर आपण पिऊन यासाठी आहेत, एकूण 36 पदे पिऊनसाठी आहेत. त्यानंतर टेबल बॉय आहे, मेल सर्वंट, मेस सर्वंट, आया, वॉचमॅन, नर्सिंग असिस्टंट, क्लीनर आणि माळी ही सुद्धा पदे याद्वारे भरली जाणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लॅबोरेटरी अटेंडंट यासाठी 17 पदे आहेत आणि टोटल 86 जागांसाठी ही भरती होत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर या पदासाठी अर्ज करायचा असेल तर तुम्ही करू शकता. त्याचबरोबर जास्तीत जास्त तुम्ही यासाठी अर्ज करा आणि त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, ज्यामुळे इतरांनाही माहीत होईल की 10वी पासवर ही भरती निघालेली आहे आणि त्यांना फॉर्म भरता येईल.